ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर, आज तुम्ही सांत्वन करायला कुटुंबियाची भेट घेतलेली आहे. काय नेमकं कुटुंबियाचं म्हणणं आहे, काय तुमच्याबरोबर?
मला वाटतं ही जी काही घटना घडलेली आहे अ, अतिशय वेदनादायक अशी घटना आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आज या डोंबिवली शहरातले हे तीन कुटुंब आहेत, म्हणजे लेले, मोने आणि मला वाटतं श्रेयसुद्धा. आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्या कुटुंबाची भेट घेतली असता मुलगासुद्धा जी काही जी स्टोरी सांगतो, तुम्ही बघितलं असेल की त्या एकट्या मुलाने एक तर त्याच्या आईला पॅरालिसिस झालेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम त्या मुलाने केलेलं आहे. आणि फक्त सरकारने ही भूमिका घेतली गेली पाहिजे की त्या मुलाला त्या ठिकाणी नोकरीसुद्धा मिळाली पाहिजे आणि जे काही मदत आहे सरकारने या करायला पाहिजे, जेणेकरून त्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने धीर देण्याचं काम मला वाटतं करायला पाहिजे आणि ते आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करून ते करू.
एकीकडे हा हल्ला झाला आहे तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी बॅनर आणि त्याच्याबरोबर समर्थन दिलं जात आहे. अनेक ठिकाणी व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पाकिस्तानचे झेंडे देखील फिरवले जात आहेत.
मला वाटतं आज संपूर्ण देशावरती आलेलं हे संकट होतं आणि असं असताना याचं खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे आणि त्या त्या दृष्टिकोनातून सर्वांनी बघितलं गेलं पाहिजे. इथलं कुठलंही राजकारण न करता त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम मला वाटतं सर्वांनी करायला पाहिजे आणि नक्कीच आम्ही त्याचा पाठपुरावा करून त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
विचार साहेब, ज्या पद्धतीने सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी त्या बैठकीला मंजूर हजर काय काय वेगळी काय भूमिका आहे?
मला वाटतं हा जो प्रश्न आहे हा त्या ठिकाणीच पहिले संजय राऊतांनी या जी काही भूमिका केंद्र सरकार किंवा पंतप्रधान घेतील त्याला सर्व एकमुखी पाठिंबा मला वाटतं सर्वच पक्षांनी दिलेला आहे आणि तो आम्ही दिलेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.